श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर फक्त ही 1.5 दिवसाची तुम्ही सेवा करा. 1.5 दिवसात तुम्हाला स्वामी अनुभव नक्की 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 तुम्हाला स्वामी अनुभव येईल. 1.5 दिवसाची ती कोणती सेवा आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर तुम्ही खरंच स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जाल आणि जर चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर असं समजेल की तुम्ही स्वामी भक्त नाही आहेत. तर तुम्हाला मी 1.5 दिवसाची ती कोणती सेवा आहे ते ती मी तुम्हाला सांगते. तर मी एक संकल्प केला होता एक वर्षापासून. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच पाहिला असेल. जर माझा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर पाठीमागचा व्हिडिओ मी टाकलेला आहे की एक व्हिडिओ आहे, तुम्ही ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. मी हे सांगितलेलं आहे की एक वर्षापासून माझं घर, माझा संसार किती विस्कळीत झाला होता, त्यामुळे मी एक सेवा केली होती. आणि सेवा केल्यावर कोणत्या आपण नियम व अटी आहेत त्या म्हणजे पाळायच्या आहेत तेही मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मी फक्त आता मी कोणती सेवा केली होती ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकाच ह्याच्यावरती आपण एकच सेवा करू शकतो असं काही नाही. भरपूर संकटावर, भरपूर अडचणीवर फक्त आपण एकच सेवा करू शकतो असं आपण फक्त पहिला संकल्प करायचा. माझ्या भरपूर अडचणी होत्या, माझ्या आर्थिक अडचण होती, माझा नवरा व्यसनी होता, माझ्या घरात माझ्या डोक्यावर कर्ज झालं होतं, माझं शॉप चालत नव्हतं, माझं घर आहे ते सगळं विस्कळीत झालं होतं, माझ्यासोबत कोणी बोलत नव्हते, पाहुणे रावळ्यात माझी म्हणजे सगळी इज्जत गेली होती, शॉप चालत नव्हतं, नवऱ्याने कुठं तोंड दाखवण्यालायक ठेवलं नव्हतं. ह्या सगळ्या उपाय ह्याच्यावरती मी एकच फक्त उपाय केला, ते म्हणजे 1.5 दिवसांची आपली स्वामी सेवा. ती स्वामी सेवा हे म्हणजे की असं नाही की स्वामी म्हणत नाहीत की तुम्ही माझी खूप मोठी सेवा करा, तुम्ही सारामृत करा, तुम्ही उपाशी राहून उपवास करा, तुम्ही निर्जळा उपवास करा, तुम्ही गुरुचरित्र वाचा, तुम्ही 11-21 काय ते गुरुवार करा, माझं उद्यापन करा की हे करा, अक्कलकोटला या, असं काहीच नाही आहे. सेवा ही एकदम मनापासून पाहिजे आणि श्रद्धा आपल्या, म्हणजे असं नाही की देव म्हणत नाही की तुम्ही मंदिरातच ये, मठातच ये तरच मी तुझ्याकडे लक्ष देईन, तरच मी जे काही आहे ते मनापासून करायची. आपल्या मनात श्रद्धा आहे ना, श्रद्धेने करायचे. तसंच मी केलं. माझ्या घरात मी मठात गेली नाही, माझ्या घरात स्वामी मूर्ती नाही, माझ्या घरात स्वामी स्वामींचा फोटो नाही आहे की मोबाईलमध्ये मी स्वामींचा फोटो घेतला आहे आणि त्याच्यासमोर मी बसून, असं अजिबात नाही. मी जे केलं ते फक्त मनापासून केले आणि मनातल्या मनातच केले. तर ती सेवा कोणती आहे ते ऐकण्या अगोदर तुम्ही जर खरंच स्वामी भक्त असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचे फळसुद्धा तुम्हाला भेटन. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर त्याचे फळ तुम्हाला नक्की भेटन. तर मी तुम्हाला सांगते, मी फक्त 1.5 दिवसाची सेवा केली आणि त्या सेवेत मला अनुभवसुद्धा आला आणि माझं सगळं सगळं काय आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. तर ती सेवा कोणती, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी मनापासून ती सेवा केली आणि मनातून ठरवलं. एक दिवशी असेच मी रडत बसली होती आणि रडता रडता अचानकच माझ्या डोक्यात आलं की नाही, काही झालं तरी स्वामी सेवा करायची आणि हा संकल्प करूनच करायची. एक लक्षात ठेवा, जे पण तुम्ही करताय ते संकल्प करूनच करा, तरच त्याचं फळ भेटतं आणि तरच ते आपल्याकडून स्वामी करून घेतात, अन्यथा नाही. आपल्याच्याने किती काही केलं तरी ते होतच नाही. असं वाटते नाही करू आत्ता करू नंतर हे होतं. त्यासाठी संकल्प केल्यावर आपण पण मनापासून करतो. त्यासाठी जे पण तुम्हाला करायचं आहे, जी पण सेवा तुम्ही करणार आहे ती मनापासून करा आणि संकल्प करून करा. तर मी 1.5 दिवसांचा मंत्राचा जप करीन अशी ही सेवा केली होती. 1.5 दिवसाच्या मंत्रांचा जप म्हणजे मी असं केलं होतं की 1.5 दिवस आहे ते फक्त आणि फक्त स्वामी सेवाच करायची, म्हणजे तोंडात फक्त स्वामींचंच नाव घ्यायचं, दुसरं अन्यथा दुसरं काहीच म्हणजे दुसरा एकही शब्द बोलायचा नाही. जेणेकरून तुम्ही हे जरी म्हणलं की मौन व्रत म्हणलं तरीही चालेल. पूर्ण मौन व्रत करून फक्त स्वामींचंच नाव घ्यायचं. फक्त आपल्या मुखात आहे ते स्वामी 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 स्वामी. स्वामींना तुम्ही एकदम आतुरतेने हाक मारा. श्री स्वामी समर्थ असंही मी म्हणत नाही आहे, फक्त स्वामी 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 एकदम कळकळीने तुम्ही जर एवढा 1.5 दिवस जर म्हणत असाल तर एवढ्या कळकळीने एखादं बाळ कसं आपल्या आईला हाक मारतं आणि ती बाळाला आईला म्हणजे दया येते की आपलं बाळ किती कळकळीने आपल्याला हाक मारते, किती कळकळीने आवाज देते. तर आपली आई आहे ते हातातून काम टाकून आपल्या जवळ येते, हातातलं काम टाकून आपल्याजवळ येते आणि जे आपल्याला काय पाहिजे ते विचारते, आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला देते. कारण आपण तेवढ्या कळकळीने तिला आवाज दिलेला असतो. ती कशी एक आई असते, आई म्हणजे आपलं बाळ आपल्याला एवढ्या आतुरतेने एवढ्या कळकळीने हाक मारते तर आईच्या भावना कशा हे होतात, तसं स्वामीसुद्धा आपली आईच आहे, स्वामी आई आहेत. त्यासाठी स्वामी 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 हे तुम्ही फक्त 1.5 दिवस म्हणा, एवढा कळकळीने म्हणा. तुमचा 1.5 दिवसाच्या आत तुमची इच्छा असेल ते पूर्ण होईल. फक्त तुम्ही एकदा हा उपाय करून बघा आणि एकदम कळकळीने आवाज द्या स्वामींना, मनापासून आवाज द्या. अशक्यही शक्य करतील स्वामी, जे शक्य नसेल तेही म्हणजे करतील स्वामी. एवढा मोठा अनुभव तुम्हाला मी म्हणजे तुम्हाला पण येईल, जो मला आला तो तुम्हाला येईल. असं नाही की मी करायला भरपूर काही सेवा करू शकत होते, सारामृत, गुरुचरित्र, गुरुवार, 11 गुरुवार, 21 गुरुवार काय ते सगळं करू शकत होते, पण नाही, मला ही स्वामींना मला म्हणजे एका एका बाळ आईला कसं आवाज देतं तसं मला स्वामींना आवाज द्यायचं होतं. स्वामी आई आहे आपली, तिला एकदम कळकळीने आवाज द्या आणि ती आपल्याला अडचणीतून काढायला नक्कीच आपल्याजवळ येईन. तुम्ही फक्त हा एक उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्ही खरंच स्वामी भक्त असाल तर, स्वामींना मानत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही सेवा तुम्ही पण करा आणि इतरांनाही सांगा. एकदा तुम्ही ही सेवा करून बघा आणि नंतर मला येऊन कमेंट करा की तुम्हाला काय अनुभव आला, तुम्हाला नक्की फरक पडला का, हे मला नंतर कमेंट करून येऊन सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.